नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले स्वागत करून काही महत्त्वाच्या बातम्या. मॅटवरील कुस्ती स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी कुमार व कनिष्ठ गटात 160 मल्लांची नोंदणी. सलग 2 दिवस स्पर्धेस मल्लासह कुस्ती शौकीनांना उत्स्फूर्त प्रतिसाद. रविवारी पुरुषांच्या सिनियर व महिलांच्या गटातील लढती. येथील श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्यामार्फत सुरू असलेल्या मॅटवरील कुस्ती स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी कुमार गटात 97 तर कनिष्ठ गटात 63 अशी 160 मल्लांची नोंदणी झाली. पहिल्या दिवशी झालेल्या बालगटासह या गटातील लढतींना मल्लासह कुस्ती शौकीनांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. राजे छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त शाहू साखर कारखान्याचे संस्थापक दिवंगत राजे विक्रमसिंह घाटगे यांनी या स्पर्धेची सुरुवात केली होती. त्यांच्या पश्चात शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रोत्साहनातून ही स्पर्धा सलग 39व्या वर्षी संपन्न होत आहे. दरम्यान पहिल्या दिवशी बालगटातील व आजच्या कुमार व कनिष्ठ गटातील तिसऱ्या क्रमांकासाठी दोन विजेत्यांच्या अंतिम लढती पूर्ण झाल्या. रविवारी पुरुषांच्या सिनियर व महिलांच्या लढतीत गटातील लढती होतील. बालगटातील पहिल्या दोन क्रमांकासाठी अंतिम फेरीत प्रवेश केलेल्या व तिसऱ्या क्रमांक प्राप्त केलेल्या दोन मल्लांची नावे पुढीलप्रमाणे. 24 किलो गट सचिन पाटील, मळगे खुर्द, विनायक चव्हाण, शिंदेवाडी, तन्मय शिंगाडे, वेदांत मुरगुडे, दोघेही पण तळगंदे. 26 किलो गटात अथर्व मोरे, उचगाव, विश्वजित शिनागारे, तळंदगे, आयुष्य पाटील, सिद्धेरनेली, श्रेयस पाटील, केनवडे. 28 किलो गट श्रीतेज मगदूम, सिद्धेरनेली, सार्थक पाटील, म्हाकवे, आदर्श सुतार, बेलवडे बुद्रुक, जय चौगले, एकोंडी. 30 किलो गटात अर्जुन कोळेकर, संग्राम शिनगारे, दोघेही तळंदे, राजीव कुंभार, एकोंडी, अनिल पाटील, बेलवडे बुद्रुक. 32 किलो गटात करण तोडकर, दक्षिण वडगाव, रुद्राक्ष तळेकर, केनवडे, साईराज सुळगावे, एकोंडी, अरमान पैलवान, मुरगुड. 36 किलो गटात शार्दूल बोडके, पिंपळगाव खुर्द, शिवरुद्र चौगले, एकोंडी, शिवेंद्रकुमार पाटील, बामणी, श्रेयस दिवटे, मुरगुड. 38 किलो गटात विकास गोरडे, शेंडूर, हर्षल चौगले, नंदनगाव, यश खोंद्रे, एकोंडी, ओम हसबे, मुरगुड. 41 किलो गट आदर्श पवार, यळगुड, पृथ्वीराज मोहिते, कोगिल बुद्रुक, सुहास पाटील, वन्हाळी, संस्कार माने, सिद्धेरनेली. स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी कार्यकारी समितीच्या मार्गदर्शनाखाली सर्जेराव पाटील, भैरवनाथ आरेकर, शौकत जमादार, दिलीप तोरासे, शिवाजी पाटील, संजय वाडकर, राजू बोंद्रे, कृष्णात सुळकुंडे, अप्पासू निकम, संतोष गुजर, सचिन पाटील, रणजित डेळेकर, महेश पाटील, प्रसाद पाटील, शैलेश पाटील, अमर चौगले, दत्तात्रय एकशिंगे, विजय नाईक, अजित पाटील यांसह संयोजक समिती काम करत आहे. कागल प्रतिनिधी कृष्णांत कोरे, कागल. पोलीस चौकीमध्ये पर्यावरणपूरक रक्षाबंधन. भरारी सामाजिक संस्था नेसरी महा NGO फेडरेशनच्या वतीने 9 ऑगस्ट रोजी नेसरी पोलीस चौकीमध्ये रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रक्षाबंधनाला राखीपासून भावाला मिळणार पर्यावरणपूरक गोमय रक्षासूत्र आणि गोमातेचा आशीर्वाद. महा NGO फेडरेशनच्या अभिनव उपक्रम पर्यावरणपूरक सूत्रामुळे प्रदूषण टाळण्याबरोबरच बहीण भावाच्या हळूवार नात्याचा अंकुर आता प्रत्यक्ष गौमातेच्या आशीर्वादानेच अंकुरणार आहे. महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यातील सामाजिक स्वयंसेवा संस्था ज्या महिला पदाधिकारी चालवतात अशा 100 संस्थांना NGOना महापर्यावरणाचे रक्षणार्थ व त्याबाबतच्या प्रबोधनासाठी महा NGOच्या माध्यमातून उचललेल्या या गोमय राखी उपक्रमाचे समाजातून मोठ्या प्रमाणात स्वागत होत आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत सणांना फार महत्त्व आहे. या सणातूनच आपण निसर्गाला काय देऊ शकतो या विचारातून गोमय राखी ही संकल्पना सुचली. महिलांनी या गोमय राख्या समाजातील सेवक, आपले बंधू पोलीस बांधव, ज्या भावांची राखी पौर्णिमा साजरी होत नाही अशा भावांना गोमय राख्या बांधाव्यात. पर्यावरणपूरक एखादी गोष्ट लोकांना दिली तर ती स्वीकारायला थोडा वेळ लागतो, पण आपली भारतीय संस्कृती, परंपरा आणि पर्यावरण एकत्र आणले तर समाज लवकरात लवकरच तेही स्वीकारतात. त्यातून पर्यावरणपूरक राखीची संकल्पना मूर्त स्वरूपात आली. गोमय रक्षाबंधन गोमातेची सेवा आहे. गायीच्या वस्त्रात लक्ष्मी वास करते आणि गायीत सरस्वतीही वास करते. पर्यावरण आणि आपली माता आणि गोमाता ही एकमेकाशी संबंधित आहेत, म्हणून गाय वाचवणे आवश्यक आहे. गाय देवालाही खूप प्रिय आहे. या रक्षासूत्रात गायीचे पंचगव्य मिसळले असून हे सेंद्रिय गोमय रक्षासूत्र देवाला अर्पण करता येते. यावर्षी आम्ही गोमातेच्या पंचगव्यापासून रक्षासूत्र बनवण्याचे आणि आदिवासी महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याचे सेवाकार्यही या माध्यमातून करत असून महिलांना रोजगारही प्राप्त झालेला आहे.
महाराष्ट्र महा NGO फेडरेशनचे संस्थापक आणि महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा यांच्या प्रेरणेतून ही सेवा उपलब्ध झाली आहे. महाराष्ट्रातील एका NGO फेडरेशनच्या भगिनीने हे रक्षासूत्र समाजातील सेवक, पोलीस बांधव, आपले बंधू यांना बांधून माता, गोमाता आणि पर्यावरण वाचवण्यासाठी आम्हाला सहकार्य करावे असे आवाहन या संस्थेच्या माध्यमातून करण्यात आले आहे. गोमातेच्या आशीर्वादाने आपले जीवन निरोगी समृद्ध बनवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. गोमय रक्षासूत्र हे पंचगव्य आणि गायीच्या शेणापासून बनवलेले आहे. वापरल्यानंतर ते एका भांड्यात ठेवा आणि सेंद्रिय भाजीचा आस्वाद घ्या. या रक्षासूत्रातील धागा कापसापासून बनवला जातो आणि पेरिंग पेरिंग लाकूड ही यासाठी वापरले आहे. गाईला मानाची गरज आहे, परोपकाराची नाही. गोवंश संवर्धन, गोपाल आणि संगोपन यातूनच या पर्यावरण सुचला. गोवंश वाचेल तरच देश वाचेल. सदर कार्यक्रमाला नेसरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आबा गाडवे, भरारी सामाजिक संस्थेचे दीपक नाईक व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. DBC live Chandgad प्रतिनिधी. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.